मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला. तर मार्च एप्रिल पासून mahadbt पोर्टलमध्ये बरेच बदल करण्यात आले. जसं आधी आपण आपला युजरनेम आणि पासवर्ड वापरून किंवा आधार नंबर वापरून हे आपलं mahadbt account log in करू शकत होतो. तर आता आपल्याला फार्मर IDनी लॉग इन करावं लागत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांचे फार्मर ID माहीत असतील, पण ज्या शेतकऱ्यांना त्यांचे फार्मर ID अद्याप माहीत नाही किंवा त्यांनी त्यांचा फार्मर ID काढला आहे किंवा नाही हे सुद्धा माहीत नाही, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. आपण आपल्या mahadbt पोर्टललाच आपला फार्मर ID check करू शकतो. तर या ठिकाणी आपण बघू शकता, तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन दिसत आहेत, वैयक्तिक शेतकरी आणि दुसरा एक शेतकरी गट. आणि याच्या खाली तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. आता ज्या शेतकऱ्यांना त्यांचा फार्मर ID माहीत नसेल त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यानंतर आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर या ठिकाणी टाकायचा. आता तुमचा 12 अंकी आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी हा जो गेट OTP option आहे, ठीक आहे, हा असा आपण 12 अंकी आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जर तुमचा फार्मर ID generated असेल, तयार झालेला असेल, तर तुम्हाला या ठिकाणी या स्क्रीनवरती तुमचा फार्मर ID show होईल. आता या ठिकाणी हा आधार नंबर जो आहे तो मी चुकीचा टाकलेला आहे. तुमचा जो बरोबर असलेला, करेक्ट असलेला आधार नंबर जर तुम्ही या ठिकाणी टाकला तर तुम्हाला या स्क्रीनवरती तुमचा फार्मर ID दिसेल, ज्याला आपण शेतकरी ओळख क्रमांक म्हणतो. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, हाच फार्मर ID आपल्याला आता समोर प्रत्येक शासकीय योजनेसाठी कामात पडणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपला फार्मर ID काढलेला नसेल त्यांनी काढून घ्या, आणि ज्या शेतकऱ्यांनी आपला फार्मर ID काढलेला आहे किंवा नाही त्यांना माहीत नसेल, कन्फ्युजन असेल, तर या ठिकाणी आपण mahadbt पोर्टलवरनं अशा प्रकारे फार्मर ID check करू शकतो. धन्यवाद.